आता आम्ही आलो आहे यागंती या ठिकाणी आणि अ, ही आमची पूर्ण अ, प- परिवारची टीम आहे. त्याच्यातली एक जण अ, थोडं बाहेर गेलं आहे. चालेल, ठीक आहे, thank you. आणि मी तुम्हाला आता दाखवतो इथे हे क या ययांती हे या यागंती हे टेम्पल कर्नूल जिल्ह्यामध्ये आहे आणि अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आणि इथे वरती एक अ, अगस्त्य ऋषींनी अ, स्थापित केलेली अ, शिवलिंग वरती आहे. ते वरती थोडे एकशे वीस पायऱ्या चढायला लागतं आहे. एकदम चारी बाजून डोंगर आहे, म्हणजे एक बाजून फक्त रस्ता आहे. तर तुम्हाला दाखवतो हा रस्ता हा पूर्ण, हा याचं हे त्याचं ठिकाण. आणि हे मंदिर आहे बरोबर दोन डोंगराच्या मध्ये. एक जुनं खूप मोठं झाड आहे. अतिशय नि अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आणि हे जे समोरचं ठिकाण दिसतंय, इथे आतमध्ये तीन कुंड आहेत. असं बोलतात की इथे कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतरच मग पुढे अ, देवाचं दर्शन घ्यायचं. ॲक्च्युली हे पूर्वी विष्णूचं मंदिर होतं, पण नंतर ते अ, शंकराचं मंदिर म्हणून फेमस झालं. इथे वरती गोपुरम दिसतोय, अजून वरती चढायचं आहे. हे तर फक्त इथे अ, इथे आंघोळ इथे इथे जे हौद आहेत त्या त्या तलावामध्ये आंघोळ करूनच देवाचं दर्शन झालं. पुढे अतिशय मोठा गोपुरम आहे, तो तुम्हाला दाखवतोच. धन्यवाद, thank you.